चंद्रनील फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुशील बंदपट्टे यांच्या निवासस्थानी रांगोळ्यांच्या पायघड्या घालून वाद्यांच्या निनादात एक ते पाच सराव नंदीध्वजांचं पूजन करण्यात आलं.
ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांची यात्रा अवघ्या काही दिवसांवर आली असून त्यानिमित्तानं सोलापूर शहरात ठिकठिकाणी सराव नंदीध्वजांचं पूजन करण्यात येत आहे. बुधवार पेठ वडार गल्ली येथील सामाजिक कार्यकर्ते आणि चंद्रनील फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुशील बंदपट्टे यांच्या निवासस्थानी रांगोळीच्या पायघड्या घालून वाद्यांच्या निनादात नंदीध्वजांचं स्वागत करण्यात आलं. दरम्यान नंदीध्वजांना हार आणि फुलांच्या माळांनी सजवण्यात आलं. त्यानंतर महाआरती करून एकदा भक्तलिंग हरबोला हरचा जयघोष करत फटाक्यांची जोरदार आतषबाजी करण्यात आली. यावेळी परिसरातील नागरिक आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांची यात्रा ही दिवाळीपेक्षा कमी नसून सोलापूरवासियांना सुखसमृद्धी लाभो असं साकडं सिद्धरामेश्वर चरणी घातल्याचं सुशील बंदपट्टे यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना सांगितलं.
सिद्धरामेश्वरांची जत्रा ही सोलापूरकरांसाठी दिवाळीपेक्षा काय कमी नाही आणि सोलापूर सिद्धरामेश्वरांची जत्रा मोठ्या उत्सवाने आणि भक्तिभावनाने साजरी करत असते आणि दिवाळीपेक्षाही मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. त्याचमुळे आम्ही या यंदाच्या वर्षी घरी पाचही मानाच्या काट्या एक ते एक क्रमांक ते पाच क्रमांकाच्या घेऊन त्यांची पूजा केली आणि जो योग आम्हाला मिळाला त्याबद्दल आम्ही सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.